माय शारदा, ये की बाय. बरं झालं माय आलीस. मला करमनाच झालं होतं बाई. येता येता आगलावे बाईला बोलवायचं नाहीस का?
माय आगलावे बाई फिरायला चालली ग.
हां, आणि कुठं?
माय तिची सून गोव्याला घेऊन चालली.
अगं बाई, नशीब काढलं ग आगलावे बाईनी, नशीब. नक्षत्रागत सून भेटली ग. नाहीतर आमचं आहे नकट्या नाकाचं काळं.
कशाला नाव ठेवते, किती चांगली आहे तुझी सून.
तुला अजून सून आली नाही ना, म्हणून तसं वाटते. सून आली की नाही बरोबर कळते. मी तर करणार होती माझ्या काय ते सावरखेड गाव, कुठलं गाव तिकडे माझ्या मामाचा पोरगा आहे ना, त्याचीच पोरगी करणार होतो. पण ह्य लव्ह मॅरेज केले, लव्ह मॅरेज. आमचं ऐकलं नाही. मला हीच पोरगी पाहिजे, केली तर केली नाही तर नाही, असं म्हणून नावाच्या रात्रंदिवस आम्हाला जीवन दिलं नाही का झोपून दिलं नाही. माय न काय ते आगलावे बाईची सून पलंगावरनं खाली उतरून देना, सोफ्यावरनं खाली बसून दिला, हातात जेवण नाश्ता द्यायली, नुसतं जेवा ताट बाजूला सरकवा. आणि काय गं बाई, नशीब उघडलं गं बाई, असली सून भेटायला कुठं पुण्य केलं होतं देवाला माहीत. नाहीतर आमच्या घरात 12 वाजले तरी दुपारचे तोंडामध्ये चहा पडत नाही आमच्या. काय आम्हाला एक सुना भेटल्या त्या. कशा अर्धे आगलावे बाईची सून मोठ्या मोठ्या नोकरीला आहे मोठ्या, आणि सगळा पगार आगलावे बाईच्या हातात देते म्हणून, रुपाय ना रुपाय. हां ठेवा आई तुमच्याकडं, मला जेव्हा लागेल तेव्हा द्या, तुम्ही खर्च करा. गो काय गुणाची बाई सून मिळाली बाई. नाहीतर आमच्यात आमच्या पोराचा पगार झालेला आमच्या हाताला लागून देना ग. आणि काय तर म्हणे आई शेविंग करतोय आम्ही. माया आगलावे बाईच्या इनबाईनी 5,000ची साडी घेतली म्हणे, 5,000ची साडी आहेर केली आगलावे बाईला. आणि आमच्या इकडचं सुनच्या माहेरचं चिंदराट हे बघ, अरे तर कापड बरं, दोन धुण्यात चिंध्या चोळी. काय आम्हाला एक थेरं भेटल्या ती. हा काय ग शारदे?
माय लक्ष काय कळालं का?
नाही बाई, काय?
माय आगलावे बाईच्या सुनेनं आगलाव्याला दोन कानसुलीत उडवलीत.
अगं बाई,
एवढंच नाही तर सगळं दागिने घेतलं, आगलावे बाईचं दागिने घेतलं. म्हटली तुम्हाला कशाला पाहिजे म्हातारपणी, आणि घेऊन निघून गेली की ग बाई.
देवा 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 देवा. वाटलंच होतं मला एक दिवस तशीच करीन ती पोरगी. शिकलेली हाय, नोकरी करत्या, बरे राहीन. दाखवायला 2 दिवस पैसे दिले हातात, साडी काय घेऊन दिली, खायला जेवायला काय करून दिलं. आमच्या सुनासारखी सर यायची नाही बाई.
माय तू तर सुनेला लय नावं ठेवत होतीस.
आम्ही उगाच म्हणायची तशी. हां तर मग माझी सून हुडकून पण घावणार नाही, कळालं ना? आमच्या सासू सुनाचं प्रेम आहे तसं, माझं प्रेम आहे तिच्यावर. मी सासू नाही, आई आहे तिची आई.